गणपती बाप्पा मोरया. बाबा,
अरे देवा.
बाबा, तुम्ही किती काम करता. गणपती बाप्पा मोरया.
पार्वती चहा सकाळची शान,
देवा.
बाबा, तुम्ही किती काम करता, दिवसभर मेहनत घेता आमच्यासाठी.
घोटात ताजेपणा, ताजेतवाने मन, गरम गरम चहा चाखता आनंद,
ते काही नाही, तुम्ही इथे या, निवांत बसा बसा.
आह.
प्रत्येक क्षणात होई
मी तुमच्यासाठी चहा करून आणते.
अगं पण तुला चहा कुठे करता येतो?
उत्साह विश्वास.
तुम्ही काळजी करू नका, मी पाहते.
पार्वती चहा प्रत्येक घोट आनंदाचा, रोजच्या आयुष्यात पुन्हा नवा उत्साह ओतणारा. पार्वती चहा सुगंधी सुवासाचा, मनाला वाहतो ताजेतवाने आनंदाचा प्रवास.
अप्रतिम चहा झाला आहे. कसं काय जमलं? कोणाची मदत घेत?
बाबा, पार्वती चहा म्हणजे स्वाद खरेपणाचा, नाही का? सुगंध दरवळे मनामनात, आनंद बहरे क्षणाक्षणात.
मिठासोबत चव, संकल्पांची गाणी,
पार्वती चहा,
पार्वती चहा
मित्रमंडळी
स्वाद
स्वाद
सोबत
खरेपणाचा.
खरेपणाचा.
गप्पा मस्त विखाणी. दिवशी धावपळीला थोडा वेळ थांबू.